म्हणायली, आवडीनं गाणं ऐकाय चाललो. बसल्याबरोबर बाईनं सुरू केलं, इथूनच दिसा. अरे बापा म्हणलं हिला मोह तर काय दिसणार झाला, इथूनच दिसा, इथूनच दिसा, काय सांगता येते गडबडीमध्ये. बाईनं टीव्हीला मागं पडलं, टीव्हीवर काही पाहायचं असेल तर अँटीना डिस्कनेक्शन पाहिजे. बाई गाडीतून बसली की सुरू केलं, इथूनच दिसा गडचांद्याचं पत्तर. काय कमाल आहे, साडेसहाशे किलोमीटर वरलं चांद तिला गाडीत बसल्याबरोबर दिसायलं, आणि नुसतं गडचांदच नाही तर तिथलं पत्तर दिसायलं, पत्तर. इथूनच दिस गडचांद्याचं पत्तर, गड गड चांद्याचं पत्तर, खांबा खांबाला सुतार, गड चांद्याचं पत्तर, खांबा खांबाला सुतार, गड चांद्याचं पत्तर. आणि इथूनच दिस गड चांदियाची चीच, गड गड चांदियाची चीच, मायची गादी सवाहतूच. इथूनच दिस गड चांद्याचा पौळ, गड चांद्याचा पौळ, गड चांद्याचा पौळ, गड चांद्याचा पौळ, मायचं सोन्याचं देऊळ, गड चांद्याचा पौळ, मायचं सोन्याचं देऊळ. साडेसहाशे किलोमीटरला मायचं चांद दिसायलं, मायचा पौळ दिसायलं, मायचं देऊळ दिसायलं, मायचं महूळ दिसायलं. इथूनच गड चांद्याचं पत्तर हिला दिसतं, पण घरात फाटलेलं नवऱ्याचं धोतर दिसत नाही. काय कमाल आहे. हिला दोन चार रट्टे देऊन विचारावं, सांग पाकिस्तानमध्ये काय चाललंय सांग, चीनमध्ये काय चाललंय सांग. सहाशे किलोमीटरवर एवढं दिसायला तर चीनमधलं आपलं आंधक आंधक तर दिसल झुळूक झुळूक. एका महान गायकानं गाणं गायलं, मला फार आश्चर्य वाटलं. गाणं गाणं गायलं, मी ऐकलं त्यावेळेस मला एवढं आश्चर्य वाटलं, म्हणलं, काय गाणं आहे बा, कोणतं देव कसे घुसतात, कोणाच्या वाड्यात घुसतात. धनगरवाड्यात घुसला रे देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव, धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादात फसला रे देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव, धनगरवाड्यात घुसला. दुसरं एक गाणं ऐकलं, खंडोबरायाचं येड बाई लागलं मुरळीला, खंडोबरायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला येड बाई लागलं मुरळीला. येळकोट येळकोट. धनगरवाड्यात घुसला. आमच्या बहुजनाच्या वाड्यात हे देव का घुसतात? तिकडे जावा ब्राह्मणाच्या वाड्यात, मारवाड्याच्या वाड्यात, कोमट्याच्या वाड्यात घुसा. इकडं काय आमच्याकडं? इकडं भेटते ना मसाल्याचं खमंग, चापडं चोपडं खायला. तिकडं गाळा जातील डाळ खाया नुसती कोरडी पच. इकडं खमंग भेटते. मला माझे मित्र नेहमी yerekar साहेब म्हणून तुम्ही एवढं प्रबोधन करता, तुमच्या माना महाराजाच बायाच्या अंगात काय येतं, आमच्या काय येत नाही. मी म्हणलं त्याला शास्त्रीय कारण अरे. ते मला काय शास्त्रीय कारण म्हणजे म्हणलं वा इकडं आमच्या इकडे चापडं चोपडं शिजते त्याच्या वासा वासानं वासा वासानं हे देव आमच्या इकडेच भोवतात, म्हणलं तुमच्या इकडे का लागत. आता खिजवण्यासाठी माझे मित्र मला नेहमी म्हणतो काय म्हणून yerekar साहेब आता तुम्ही बुद्ध झाले. म्हणलं हो, बुद्ध झालं तर काय झालं? म्हणून तुम्ही ते खाता. म्हणलं ते म्हणजे काय? अरे आम्हाला जिरतंय आम्ही खातो, तुम्हाला जिरत नाही तुम्ही खाऊ नका ना रे. वाघाचा खुराक वाघानं खाल्ला पाहिजे. बाबांनी सांगायला सांगितलं आम्हाला वाघ बना. वाघ बना म्हणजे काय गवत खाऊन वाघ हो की काय काकड्या खाऊन वाघ हो, मेथीची भाजी खाऊन वाघ हो. ज्याला जे जिरतंय त्याला खाऊ द्या. म्हणलं तुम्ही मुके बसा, तुम्हाला जिरत नाही. नाही राजू ते खाऊ नये. म्हणलं काय खाव? बकरं खावा म्हणे, कोंबडं खावा. गधा आहेस का तू? बकरं कोंबड्याचं केवढ्याचं? तीन हजाराचं, चार हजाराचं. कोंबडं केवढ्याचं? चारशेचं, पाचशेचं, लईत लई. आबे म्हणलं पंधरा हजाराचा बैल खातो ना आम्ही, आणि कुठं खातो का? एवढं भारीचं कोण खात रे इंडियामध्ये? ज्याला पचते त्यांना खाल्लं पाहिजे. बरं वाटलं, तोंडाला पाणी सुटलं असं. इथून गेलं की पहा सुमार आता काय आहे. हे सोंगो डोंगो सोडले पाहिजे. माझ्या शेजारी एक बाई राहायची देवकरी, तिच्या अंगात यायचं. नवरात्रीला धरायला जायचं अंगात आल्यावर बाई कोडे सोडायची. कसं कोडे? तिच्या अंगात आले की लोक शंका घेऊन यायचे तिच्याकडे आणि कोडं सोडायचे. मागे पाणी पडलं नाही आमच्या मराठवाड्यामध्ये, शेतकरी येऊन तिच्या पुढे बसले, तिच्या अंगात आलं ती कोडे फोडायली. आहा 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 आहा. भक्त म्हणतो माय पाऊस पडेल काय? माय म्हणते बापू आभाळ आलंय काय? पाणी कवा पडल? आभाळ येईल तेव्हा पडल. इथपर्यंत ठीक आहे, आम्ही अडाणी माणसाला बोलतो, सुशिक्षित लोकांची सुशिक्षित अंधश्रद्धा आहे.
रिझर्वेशन बाबासाहेबांनी दिलं, आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, रक्षण बाबासाहेबांनी केलं, पण नोकरी लागली की तिरुपतीचा बालाजी, नोकरी लागला की शिर्डीचा साईबाबा, नोकरी लागला परभणीचा तुरुतपीर. अरे काय शाळा शिकताना तुम्हाला तिरुपतीच्या बालाजीने काय ड्रेस घेऊन दिला होता? शाळा शिकताना साईबाबांनी काय डझनभर वह्या घेऊन दिल्या? त्या शाळा शिकत असताना तुम्हाला काय परभणीच्या तुरुतपीरानं बिर्याणी खाऊ घातली होती? शुद्ध बैमानी आंबेडकरासन करणारी बारबापी अवलाद अजूनही आमच्यामध्ये आहे. ही आरद गाबुळ्याची अवलाद आहे. भीम के टुकड़ों पर पलने वाले कुछ कुत्ते बेईमान निकले. अशा बडव्यांची डीएनए चाचणी करावं की खरंच बाबासाहेबाचं होय का आल्या गेल्याचं होय. काही लोक गौशीच्या उच्च शिखरावर बसले, पण जय भीम म्हणायची लाज वाटते, त्याच्या तोंडात किडे पडो, त्याची जीभ सडो, त्याचा मुर्दा पडो, त्याला कुत्रे तोडो कुत्रे. ज्या बाबासाहेबांना शान, ज्या बाबासाहेबांनी आन, बाबासाहेबांना आम्हाला मोठं केलं. बाबा अरे काय होतो आम्ही? हा नरक नरक कुंडामध्ये सडणाऱ्या ह्या माणसाला सोनियाचे दिवस दाखवणारा बी आर आंबेडकर काय देणार तुम्ही बाबासाहेबाला? सगळं दिलं बाबासाहेबांना, तुम्ही देणार काय आहात? आपल्या शरीराचा चमडा काढून जरी बाबासाहेबाला बुट शिवले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणारे नाही. पगार त्याची, शिक्षण त्याचं, घर त्याचं, माडी त्याची, गाडी त्याची, घरातली गोल साडी त्याचीच आहे, ही बॉडी त्याचीच आहे. रंग भरला बाबासाहेबांनी या जीवनामध्ये. म्हणून म्हटलं मावल्यांनो, बंधुभावांनो, की देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरुळ्या झाल्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला वंदन करणाऱ्या बाया स्त्रिया कलेक्टर झाल्या, आमदार झाल्या, खासदार झाल्या, मंत्री झाल्या, देशाच्या सर्वोच्च पदावर बसली प्रतिभा पाटील राष्ट्रपती. कोण केलं माय? बाबासाहेबांना लिहिली नसती घटना, तू हा मेला असता पती तर गेली असती सती, मग कवा बनली असती राष्ट्रपती? ही बाबासाहेबाची देण. माना अथवा ना माना, पण घडवलं बाबासाहेबांनी देशाला. आणि म्हणून मी म्हटलं, निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, जातीयते करिता तलवार भीम होता. माडी पिऊन पाणी पाण्याची ज्योत झाला, अरे पाण्याने पेटणारा अंगार भीम होता.
भित्रे माणसं रोज मरतात. बाबा म्हणतात भित्रे माणसं रोज मरतात, निर्भीड माणसं फक्त एकदा मरतात. भिवून भिवून रोज मरायचं का रणात, म्हणजे सडून सडून मरायचं का रणात लढून मरायचं, हे आपण आपलं ठरवायचं. काही नाही, एक दिवस मरायचं आहे. हे खुणगाट मनाशी बाळगा. बुद्धाला मरणानं सोडलं नाही, बाबासाहेबाला सोडलं नाही, महात्मा फुलेला सोडलं नाही, तर तुम्ही आम्ही करू. म्हणून आपल्याला एक फार मोठी लढाई जिंकायची, निशस्त्र लढाई. या ठिकाणी मी आदरणीय भंतेच्या आदेशानुसार पाच मिनिटाचा इंटरव्हेल देत आहे. एवढं वैभव बाबांनी दिलं, शब्दात सांगता येत नाही. म्हणून म्हटलं होतं, अरे मोजता येत नाही, मोजता येत नाही जगातल्या मापानं, अरे मोजता येत नाही जगातल्या मापानं, असं वैभव दिलं रे बापाच्या त्या बापानं, असं वैभव दिलं रे बापाच्या त्या बापानं, असं वैभव दिलं रे बापाच्या त्या बापानं. दहा मिनिटाचा इंटरव्ह्यू देत आहे. जोर से तालिया. धन्यवाद. तुम्ही मला टाळ्या वाजवल्या की मला वाटतं माझ्या पाठीवर शाबासकीची थाप मारत आहात. अरे इसे हिंदुस्तान नहीं तो इस देश को भारत कहलाना चाहिए. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्ही पाहतो की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम जनतेला एका बोटाचा इशारा दिलेला आहे. हे एक बोट बाबासाहेबांचं इथल्या बहुजनाला काय सांगत आहे आणि केव्हा, लक्षपूर्वक ऐकावं, कारण आता ही वेळ नाही गाणे पवाडे ऐकत बसण्याची. हे रात्रच नाही तर उद्याचा दिवस आहे आपल्यासाठी वैर्याचा राहणार आहे. म्हणून उद्याचा दिवस जर आपल्याला सुखानं घालवायचा असेल तर ही रात्र जागून काढा. बाबासाहेबांनी सांगितलं इथल्या बहुजनाला एका बोटाचा इशारा देऊन काय सांगितलं आणि केव्हा सांगितलं? अरे लिहून घटना या देशाची, लिहून घटना या देशाची, काम केलं या मोठ.
हो काम केलं या मोठ. मारा मांगाला, ढोल चामाराला, कुणब्याला, वडराला एवढ्यालाच नाही तर अरे लिहून घटना या देशाची, काम केलं या मोठ. बहुजनाला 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 दाखवलं माय, दिल्लीकडे भीमाने बोट. बहुजनाला दाखवलं माय, दिल्लीकडे भीमाने बोट. बहुजनाला दाखवलं माय, दिल्लीकडे भीमाने बोट. बहुजनाला लिहून घटना या देशा.